नमस्कार, ए टू झेड न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तसेच तर ग्रामसेवक चे जे सचिव आणि गावकरी.
सावळी ग्रामपंचायतीतील पंप ऑपरेटर पदावर नियुक्तीसाठी दीर्घकाळापासून कार्यरत कर्मचारी बालाजी हणमंत पुठेवाड यांनी न्याय न मिळाल्याने आज ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. पुठेवाड हे सतरा सप्टेंबर दोन हजार आठ पासून सावळी ग्रामपंचायतीत पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून काम करत आहेत, परंतु रिक्त असलेल्या पंप ऑपरेटर पदावर त्यांची नियुक्ती होत नसल्यामुळे त्यांना हा मार्ग स्वीकारावा लागला. दरम्यान पुठेवाड यांनी सांगितले की सावळी ग्रामपंचायतीचे पंप ऑपरेटर कलीम सरवरसाब शेख यांची नुकतीच जिल्हा परिषद नांदेडच्या सामान्य प्रशासन विभागात कनिष्ठ सहाय्यक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यामुळे पंप ऑपरेटर पद रिक्त आहे. तरीही ग्रामपंचायतीने त्यांना वारंवार पत्रव्यवहार करूनही या पदावर नियुक्ती करण्यास नकार दिला आहे. पुठेवाड यांनी असा आरोप केला आहे की योग्य प्रक्रिया न पाळता पैशाच्या बदल्यात दुसऱ्या व्यक्तीची नियुक्ती करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान पुठेवाड यांनी पंधरा वर्षाच्या सेवा कालावधीत निष्ठेने काम केले असून या पदावर नियुक्ती न मिळाल्यास त्यांच्या कुटुंबाला उपासमारीची वेळ येईल असे त्यांनी सांगितले. त्यांना तातडीने न्याय मिळावा आणि रिक्त पंप ऑपरेटर पदावर त्यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
सर, मला न्याय मिळावा म्हणून बसलेला आहे सर.
कोणतं काम करत होते आपण पहिलं?
मी सेवक आहो सर.
किती वर्षापासून काम करते?
मी दोन हजार आठ पासून करतो सर.
आठ पासून तुम्हाला पगार चालू होता?
मानधन होतं सर, होता दो एका पगारीमध्ये दोघं करत होता.
मान हम्म. हम्म. त्यानंतर हे ग- ग्रामपंचायत
म्हणणं काय, आता जागा जी रिक्त झालेली आहे सर, आजपत्र मी पंधरा वर्ष काम केलेलं आहे, मला आता न्याय भेटावा म्हणून बसलेला आहे मी.
हम्म.
त्या जागेवर नियुक्ती करून घ्यायला पाहिजे मला. आजपत्र करून घेतो म्हणले, नियुक्ती करून घेतले नाहीत मला. जागा जी रिक्त झालेली आहे त्या जागेवर मला घ्यायला पाहिजे. नाही सर, आता हेच माझं.
किती पगार भेटत होते पहिले तुम्हाला?
मला तीनशे रुपये पासून करतो सर मी.
तीनशे रुपये परत.
हा होतो ना सर.
नेम काय झालं त्या निवेदनाचे? काय तुम्हाला ते जबाब आला नाही त्याच्याकडे?
मला तरतूद काहीच भेटले नाही, मला मला जबाब काहीच दिले नाहीत कोणीच. मला वरून मी सगळ्या अधिकाऱ्याला दिलेले आहेत. मला आता माझा निकाल लागतो पत्र सर.
उपोषण जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत उपोषण राहणार तुम्ही.
हो, उपोषण राहणार. जो पत्र निकाल लागत नाही, योग्य ते न्याय करावं, योग्य ते न्याय मला भेटावं.
मग तुम्ही त्यांच्याशी बोल
त्यासाठी सगळ्यांना बोलणं झालंय सर.
हम्म.
वारंवार त्याला मी भेटलो, त्यांनी नाकारत आहेत.
हम्म.
मी कामावर गेलो तर सुद्धा मला त्यांनी हाकलून दिलेत, कुलूप लावलेत.
हम्म. याच्या
मला जे योग्य ते न्याय भेटावं सर मला.
नाही रीतसर तुमचे
हम्म. त्याच्यामध्ये अर्ध भेटत होता मला.
हम्म.
दोघांची नियुक्ती एकच तारखेची आहे, बालाजी बालाजी हनुमंत पुठेवाड, बालाजी मारुती शिगरे.
जो न्याय भेट राहणार.
हो, चालू राहणार.
नेमकं तुम्हाला ग्रामपंचायत समोर बसणं का देगलूर उपजिल्हा कार्यालयात?
हो, होत नाही. इथं पहिले सुरू इथं बसायचं आहे गावात ग्रामपंचायत कार्यालय सावळीला, मग तिथं देगलूरला नंतर बसायचे आहे.
हम्म. हम्म.
काही जर भेटणार गेलं तर देगलूरला बसावं लागतं.
देगलूर नाही, मुखेडला. आज ग्रामपंचायत कर्मचारी युनियन.